नमस्कार, मी विकास मिरगणे. लवकरच तुम्हाला भेटायला येतोय लोकप्रिय अशा यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्मवर. निपक्ष, निर्भीड, रोखठोक प्रश्नांचा भडीमार करण्यासाठी मी पुन्हा येतोय लवकरच.
मावळ लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जरी संपली असली तरी कर्जत मतदारसंघात पुन्हा एकदा शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना रंगणार आहे. कारण असं, राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक झाली. या बैठकीत अनेक राष्ट्रवादीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी शिंदे गटानं दिलेली अपमानाची परिस्थिती, या शिवसेनेनं केलेली कार्यकर्त्यांचं खच्चीकरण, हे सगळे प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांकडे मांडले. मावळ लोकसभा निवडणूक पार पाडत असताना मतदानाच्या वेळेला शिवसेनेचे नेतेच आम्हाला विचारात घेत नव्हते, तसंच आम्हाला बूथसुद्धा लावून दिले नाहीत, अशा प्रकारचा आरोप राष्ट्रवादीच्या नेत्यांनी शिंदे गटावर केलाय. तसंच यादी देण्याचं कामसुद्धा शिवसेनेच्या नेत्यांनी दिलं नाही, असा आरोप आता राष्ट्रवादीचे नेते करू लागले आहेत. त्यामुळे निवडणुकीचा निकाल लागण्याच्या आधीच शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादीचा सामना आता सुरू झालाय. त्यामुळे राष्ट्रवादीनं केलेले आरोप शिवसेना त्याचं उत्तर देणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. VikasNama, Karjat.